आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सलग 3 दिवस 40पेक्षा पुढे गेलेल्या तापमानाच्या पाऱ्यानं शुक्रवारी खाली येत नाशिककरांना किंचितसा दिलासा दिलाय. शुक्रवारी 29 एप्रिल रोजी पारा 39.4 अंशावर स्थिरावला. मात्र हवेतील उष्मा कायम असल्यानं सर्वसामान्य नागरिक काहीसे हैराण झाले आहे. हवामान विभागानं पुढील 3 दिवस मध्य महाराष्ट्रासह जिल्ह्याच्या काही भागात हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवलाय. या आठवड्याच्या प्रारंभापासूनच पारा थेट 40 पार गेल्यानं नाशिककरांना उष्णतेचा सामना करावा लागतोय. उन्हाच्या तीव्र झळांमुळे दुपारच्या सुमारास रस्ते सामसूम होत आहेत. अखेर 4 दिवसाच्या वाढीनंतर शुक्रवारी पाऱ्यात किंचितशी घसरण झाली आहे. मात्र वातावरणातील उष्णता कायम राहिल्यानं नागरिकांची उकाड्यापासून सुटकाही काही झालेली नाही. एकीकडे नाशिकमध्ये परिस्थिती असताना मालेगावमध्ये देखील पाऱ्यानं 42 अंशाचा टप्पा गाठल्यानं मालेगावकरांना त्याचा सामना करावा लागतोय. सोमवारपर्यंत काही भागात 30 ते 40 किलोमीटर प्रतिवेगानं वाहणाऱ्या वाऱ्यासह पुढील 3 दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आल्यानं उष्णतेची लाट कमी होण्याची शक्यता आहे. Bureau report, Nashik news, Nashik.